नमस्कार मैत्रिणींनो, आज त्वरिता किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोळंबीचे लोणचे बघायचे, तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. मी हे 4 कांदे चिरून घेतले, 2 टोमॅटो, हळद, लाल तिखट, हा मालवणी मसाला आहे 2 चमचे, आलं लसूण कोथिंबीर आणि एकच हिरवी मिरची याचं वाटण ओबडधोबड वाटण केलं आहे मिक्सरमध्ये. आंबटपणासाठी चिंच भिजवून चिंचेचा कोळ काढला आहे, तो साधारण 4 चमचे आहे. आणि कोळंबीच्या लोणच्यासाठी लागणारी ही आपली कोळंबी. तर चला आपण फोडणीला सुरू करूया. फोडणीला लागणारं तेल, तेलामध्ये प्रथम कांदा घालू. कांदा साधारण 1-1.5 मिनटं जरा मऊ होऊ दे. त्यावरच आपण आता हे चिरलेले 2 टोमॅटो ते घालू. आणि टोमॅटोवर पटकन शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कसे टोमॅटो कांद्यामध्ये जरा मिळून येतात.
त्यावरच घालायची हळद. आणि हे जे आपण हिरवं वाटण केलं होतं ते हे हिरवं वाटण त्यावर घालायचं. हे सगळं एक 2 मिनटं मिळून येऊ दे. त्यावर हे जे आपण चिंचेचा कोळ तयार केला होता, हा 4 चमचे चिंचेचा कोळ, लाल तिखट आणि हा मालवणी मसाला. मालवणी मसाला 2 चमचे आहे. हे सगळं एक 2 मिनटं तेलामध्ये छान असं मिक्स होऊ दे.
आता त्यावर हे जे आपण कोळंबी साफ करून धुवून स्वच्छ घेतली होती ती ही कोळंबी आपली कोळंबी शिजलेली आहे. कोळंबीचं लोणचं आपलं तयार आहे. हे असं लपतप लोणचंच ठेवायचं आणि त्यातूनही तुम्हाला जर हे 5-6 दिवस टिकवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे व्हिनेगर घालून अजून 1-2 मिनटं शिजून घ्यायचं. म्हणजे हे तुमचं 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित आहे त्या चवीचंच लोणचं राहतं. तुम्ही पाहू शकता आपलं कोळंबीचं लोणचं तयार.